स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या म्हणजे 11 मार्चच्या भागात जीवाला टेरेसवरून खाली येताना रम्या बघते. जीवाच्या मागे काव्याला सुद्धा येताना ती बघते. तुम्ही दोघं इथे काय करत होतात असं ती विचारते. त्यावर जीवा तिला काव्याला मी टोकाचा निर्णय घेऊ नको असं समजावत असल्याचं सांगतो. तिथे काव्या तिच्या रूममध्ये येऊन रडत असते. तेव्हा नंदिनी तिला समजवायला येते. काव्या तिला माझी समजूत काढू नको म्हणते. नंदिनी तिला मी घटस्फोट सोडून इतर सगळे पर्याय तपासून पाहते आहे म्हणते. काव्या तिला जर तू डिवोर्सचा निर्णय घेतलास तर चार आयुष्य सुधारतील म्हणते. तू आणि पार्थ लग्न करा, मी आणि जीवा आमचं काय करायचं ते बघू असं म्हणते. नंदिनी तिला सहमती देत नाही. जसा तुला माझा सपोर्ट हवाय तसाच आधार मी पण तुझ्यामध्ये शोधत असल्याचं नंदिनी म्हणते आणि आई बाबा मांडव परतणीसाठी आपल्याला घ्यायला येत असल्याचं सांगते. काव्या तिथे घरी गेल्यावर मी इथे परत येणार नाही असं स्वतःशी बोलते. तिथे आत्या आणि मंजू स्वयंपाक करत असतात. रम्या तिथे येत काव्या आणि जीवाला एकत्र पाहिल्याचं सांगते आणि आत्याला काव्याला तिखट जाळसारखा त्रास दे म्हणते आणि मी गोडासारखी फुंकर घालून पार्थला डिवोर्स द्यायला लावीन असं ती म्हणते. नंतर सगळे जेवायला बसले असतात. आत्या मुद्दामून जीवाला नंदिनीला हलवा वाढायला म्हणते. तुझ्या बायकोची काळजी तू नको घ्यायला असंही ती म्हणते आणि नंदिनीला जीवाच्या खायच्या आवडीबद्दल सांगते, तर काव्याला पार्थच्या खाण्याच्या आवडीबद्दल सांगते. हे सगळं सुरू असताना जीवाला ठसका लागतो. तेव्हा नंदिनी आणि काव्या दोघी पाण्याचा ग्लास पुढे करतात. जीवा नंदिनीच्या हातून घेऊन पाणी पितो. त्यामुळे काव्या चिडून निघून जाते. तेव्हा आत्या काव्याला नको नको ते बोलायला लागते आणि त्यांचे संस्कार काढते. नंदिनी हात जोडून काव्याला समजून घ्या अशी विनवणी करते. त्यानंतर जीवा आणि पार्थ आत्यावर चिडतात. सतत काय त्यांचे संस्कार काढत असतेस, बोलायला दुसरे काहीच मुद्दे नाहीत का असं ते दोघंही म्हणतात. आत्या त्यावर आतापासूनच बायकोची बाजू घ्यायला लागले तसं म्हणते. मानिनी तिथे माझ्या मुलांना मी आता सुनांच्या हातात देणार आहे, त्यांना त्यांचं आयुष्य हवं तसं जगू द्या असंही ती म्हणते. मालिकेच्या उद्याच्या भागात काव्या पार्थला घटस्फोट देण्यासाठी कन्व्हिन्स करताना दिसेल, तर जीवा घरी दारू पिऊन येईल ज्याला नंदिनी सांभाळेल. आता घटस्फोट द्यायला पार्थ तयार होईल का ते मालिकेच्या येत्या भागात समजेल. तर या मालिकेच्या कथानकावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.